आपण पाहत आहात Satyadarshan News.
माता रमाई भिमराव आंबेडकर यांच्या प्रतिमेस प्रणिती शिंदे यांच्या हस्ते अभिवादन. त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने काँग्रेस भवन येथे आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, महिला काँग्रेसच्या अध्यक्षा प्रमिला तूप लवंडे, कार्याध्यक्ष मनोज गेलकुलवार, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, जुबेर कुरेशी, भीमाशंकर टेकाळे, नागनाथ कदम, पशुपती माशाळ, अंबादास करगुळे, देवीदास गायकवाड, शौकत पठाण, तिरुपती परकीपंडला, सुशील बंदपट्टे, विद्यार्थी सेल अध्यक्ष नागेश मॅकल, अनिल मस्के, बसवराज मैत्रे, युवराज जाधव, वसिष्ठ सोनकांबले, विवेक कन्ना, बंटी चंदनशिवे, लखन गायकवाड, अरुण शेख, आसिफ नदाफ, आसिफ इक्बाल, संजय गायकवाड, सागर उबाळे, जितू वाडेकर यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
विजय असो त्यागमूर्ती रमाईंचा, त्यागमूर्ती रमाईंचा.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.